नमस्कार, Real Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविका शांताबाई जाधवर यांचा सी ओ आवळे यांच्या हस्ते सत्कार. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. बार्शी तालुक्यातील बोरगाव येथील अंगणवाडी सेविका शांताबाई अंकुशराव जाधवर यांना जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडून सन दोन हजार तेवीस चोवीसला दिला जाणारा आदर्श अंगणवाडी पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवळे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशासनातील विविध वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बोरगावच्या अंगणवाडी सेविका सौ शांताबाई अंकुशराव जाधवर यांना जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडून आदर्श अंगणवाडी सेविका पुरस्कार मिळाल्याबद्दल बोरगाव ग्रामस्थांतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोरगाव सोसायटीचे चेअरमन तथा वंजारी सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष रावसाहेब जाधवर, माजी सरपंच तथा वंजारी सेवा संघाचे बार्शी तालुकाध्यक्ष ईश्वर जाधवर, केंद्रप्रमुख राजीव कांदे, सरपंच विशाल कांदे, माजी चेअरमन पोपट कांदे, मुख्याध्यापक कुलकर्णी, शिक्षक जाधवर, पडवळ, गरड, बोरगाव येथील अंगणवाडी सेविका शालिनी मदतनीस गायकवाड, मुंडे व ग्रामस्थ उपस्थित होते. आळगाव बीटमधील बोरगाव येथील अंगणवाडी सेविका शांताबाई जाधवर यांचा सोलापूर येथे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आवळे यांच्या हस्ते सत्कार झाल्याबद्दल बार्शी महिला व बालकल्याण विभागाच्या C D P O Reshma Pathan, विस्तार अधिकारी सदाफुले, आगळगाव बीटच्या पर्यवेक्षक विजया सोनवणे यांच्यासह बोरगाव ग्रामस्थांकडून त्यांचे कौतुक होत आहे. बार्शी तालुक्यातील अंगणवाडी सेविका व सहा मदतनीसांना आदर्श पुरस्कार मिळाला आहे. आगळगाव बीटच्या पर्यवेक्षक विजया सोनवणे यांनी सेविका शांताबाई जाधवर यांचे विशेष अभिनंदन केले.